cancer नुसता येता क्षणी मनामध्ये धडकी भरवणारा हा शब्द आणि तितकाच गंभीर, चिवट आणि दुर्धर असा हा रोग. या रोगाच्या बद्दल अनेक जणांच्या मनामध्ये अनेक शंका असतात, गैरसमज असतात आणि एक प्रकारची भीती असते. ही भीती दूर करण्यासाठी, या शंका दूर करण्यासाठी आणि एक प्रकारे जागरूकता, ज्याला आपण अवेअरनेस म्हणतो, तो निर्माण करण्यासाठी जगभर चार फेब्रुवारी हा जागतिक कर्करोग दिवस म्हणजे वर्ल्ड cancer डे म्हणून साजरा केला जातो. या दिवसाच्या निमित्ताने ज्ञात आणि अज्ञात अशा अनेक कर्करोगाशी झुंज देणाऱ्या लोकांसाठी, त्यांच्यावरती उपचार करून त्यांना दिलासा देणाऱ्या डॉक्टर्ससाठी, औषधोपचारांसाठी पुस्तक दर्पण आज ही कर्कविज्ञानाची गोष्ट समर्पित करीत आहे. कर्कविज्ञानाची ही गोष्ट आपल्यासाठी लिहिली आहे कोणी? आपण त्यांना ओळखतो. डॉक्टर आनंद जोशी यांनी सहलेखक शेखर देशमुख यांच्या बरोबरीने ही गोष्ट लिहिली आहे. मेंदूतील माणूसच्या वेळेला आपण डॉक्टर आनंद जोशींना भेटलो होतो. मेंदूतील, मानवी मेंदूतील गुंतागुंत सोडवण्याचं आव्हान पेलून झाल्यानंतर त्यांनी आता आपल्यासाठी कर्कविज्ञानाची गोष्ट सांगायला घेतली आहे. म्हणजे कर्करोगाच्या क्षेत्रामधलं विज्ञान उलगडून ते सांगतायत. तेव्हा आजच्या पुस्तकाचं नाव आहे कर्कविज्ञानाची गोष्ट. लेखक आहेत डॉक्टर आनंद जोशी, सहलेखक आहेत शेखर देशमुख, राजहंस प्रकाशन पुणे यांचं हे पुस्तक आहे. नाव जरी कर्कविज्ञानाची गोष्ट असलं तरी सुद्धा त्याच्यामध्ये तब्बल चाळीस गोष्टी आहेत बरं का. गोष्ट म्हटली की रंजकता आली, तशी ती हवीच, पण जेव्हा आपण त्या कर्कविज्ञानाच्या गोष्टीबद्दल बोलतोय तेव्हा अर्थातच याच्यात रंजकतेची अपेक्षा करणं व्यर्थ आहे. पण लेखकांनी या चाळीस गोष्टींमधल्या बऱ्याच गोष्टींची जी शीर्षकं आहेत ना, त्याच्यामध्ये ही रंजकता किंवा आपल्याला उत्सुकता वाढवणं आपण म्हणू असं होईल अशी शीर्षकं ठेवली आहेत. उदाहरण सांगायचं झालं तर फिलाडेल्फिया एक खोडकर गुणसूत्र, किंवा कोंबडी आरवली, किंवा जीवन सत्व त्यांना कळले हो, अशी काहीशी मजेशीर वाटणारी किंवा उत्सुकता चाळवणारी नावं त्यांनी आपल्या गोष्टींना दिली आहेत. या चाळीस गोष्टींमधून त्यांनी आपल्यासमोर कर्क विज्ञान उलगडून सांगितलंय. पुस्तकाची प्रस्तावना अत्यंत वाचनीय आहे. बऱ्याच गोष्टींची माहिती आपल्याला मिळते. विशेषतः हे पुस्तक लिहिण्यामागचा हेतू ते स्पष्ट करतात प्रस्तावनेमध्ये. आणि मेंदूतील माणूसमध्ये जसं मला जाणवलं होतं की लेखकांमध्ये ना एक शिक्षक दडलाय, एक स्टोरी टेलर दडलाय, तो अनुभव मला हे पुस्तक वाचताना सुद्धा आला. म्हणजे इतकं क्लिष्ट, आपल्यासाठी भयप्रद असलेलं क्षेत्र, त्याच्या काही संकल्पना सांगताना ते एखाद्या शिक्षकाचा जसा आविर्भाव असतो ना, की एखाद्या बुद्धूतल्या बुद्धू स्टुडंटला, विद्यार्थ्याला सुद्धा या संकल्पना सोप्या करून सांगाव्यात, तशा ते सांगतात आणि ते पण त्यांच्या खास मजेदार अशा शैलीमध्ये सांगतात. म्हणजे सुरुवात अशी करतात की विज्ञान म्हणजे काय, मग विज्ञानाचा स्थायी भाव काय, तर शंका घेणं, मग त्याच्यासाठी पुरावे द्यायला लागणं, म्हणजे पुराव्यावर अधिष्ठित अशा गोष्टीच विज्ञान आपल्यासमोर आणतं आणि त्याचा तेव्हा ठामपणे सिद्धांत बनतो. इथपासून ते कर्करोग म्हणजे एक जैविक प्रक्रिया आहे, गुंतागुंतीची अर्थातच, इथपर्यंत अनेक गोष्टी ते अशाच पद्धतीने आपल्यासाठी सोप्या करण्याचा प्रयत्न करतात. मुळापासून सुरुवात करतात की कर्कविज्ञान, ऑन्कोलॉजी या शब्दाचं ग्रीक मूळ ते आपल्याला सांगतात. ऑन्कोस म्हणजे गाठ किंवा मांसाचा गठ्ठा आणि लोगॉस म्हणजे बोलणं. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर गाठीबद्दल बोलूया म्हणजे ऑन्कोलॉजी. पण ते तितकं सोपं असतं का? अर्थात नाही. जेव्हा मुळामध्ये cancer हा शब्द उच्चारला जातो, हे निदान केलं जातं, तेव्हा ते अत्यंत धक्कादायक, भयप्रद असतं. मलाच का असाही एक प्रश्न मनात उमटतो. या सगळ्या तीव्र प्रतिक्रिया जास्तीत जास्त सौम्य कशा होतील आणि त्याच्याबद्दलची भीती आहे ती कशी कमी होईल, हाच या पुस्तकाचा मुळात हेतू आहे असं लेखक स्पष्ट करतात. त्यांचं म्हणणं असं आहे की कोणत्याही अज्ञानामधून भय निर्माण होतं नाही का, मग ज्ञान देणं किंवा त्याबाबतची माहिती पुरवणं हा एक मार्ग असू शकतो ती भीती कमी करण्याचा, आणि तोच त्यांनी अवलंबलेला आहे. मग मुळात cancer म्हणजे काय? पेशींची अनियमित वाढ हा आपल्याला माहीत असलेला अर्थ असतो, पण चित्र, काही डायग्राम्स दाखवून त्यांनी हे स्पष्ट केलंय की मुळामध्ये cancer शरीरामध्ये कसा पसरतो, मग cancer चे प्रकार कोणते आहेत, त्या प्रकारांचं वर्गीकरण कशाच्या आधारावरती केलंय, cancer होण्याची कारणं कोणती आहेत आणि मग नंतर त्याच्यावरच्या उपचारांकडे ते येतात. cancer हा दुर्धर आजार आहे का, हे अनेक उदाहरणं देऊन ते आपल्याला सांगतात. आणि मुळामध्ये तो प्रिव्हेंटिव्ह डिसीज आहे, म्हणजे आपण ज्याला प्रतिबंध करू शकतो असा आजार आहे, हे मला या पुस्तकामुळे कळलं. असे नऊ प्रतिबंधक उपाय त्यांनी दिलेत जे मुळात आपण पुस्तकात जरूर वाचा, ज्याच्यामुळे cancer टाळता येण्याची शक्यता आहे. याच्याबाबतचा पुरेसा डेटा त्यांनी आपल्याला दिलाय. आणि मुख्य म्हणजे आपण काही जी बाह्य कारणं बघतो cancer होण्याची, काही अंतर्गत कारणं असतात, त्या कारणांसाठी सुद्धा पुरेसं जे संशोधन झालंय विज्ञानाच्या क्षेत्रामध्ये, वैद्यकीय क्षेत्रामध्ये, ते आपल्यासमोर त्यांनी आणले चित्रांसकट. त्या अनेक कारणांमधलं धूम्रपान किंवा तंबाखूची सवय, तंबाखूचं सेवन हे आपण ऐकलेलं कारण असतं. ते तसं खरंच आहे का, मग ते खरं आहे हे कोणी सिद्ध केलं, कधी सिद्ध केलं, याची माहिती मिळते आपल्याला. तब्बल पन्नास वर्ष हे संशोधन सुरू होतं. चौतीस हजार केसेस त्यासाठी त्याचा डेटा एकत्र केला गेला. बरं, या केसेसमध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये धूम्रपानाची अनिर्बंध सवय असलेले डॉक्टर्स सुद्धा होते.
अशा या एवढ्या मोठ्या डेटाचं, माहितीचं एकत्रीकरण, वर्गीकरण केल्यानंतर मग सिद्ध केलं गेलं की हो, तंबाखूमधल्या किंवा सिगरेटमधल्या निकोटीनमुळे कर्करोग होण्याची शक्यता पुष्कळ प्रमाणात असते. मग ते किती पर्सेंटेज आहे त्याचं गणित त्याच्यामध्ये दिलंय. आणि हे निष्कर्ष असं नाही आहे की काही लोक म्हणतील की आता आहे व्यसन, आता काय करणार, नाही सोडू शकत, किंवा एवढे वर्ष आता धूम्रपान केल्यानंतर ऑलरेडीच शक्यता आहे कर्करोग होण्याची, तर असं नाहीये. आपल्याला विज्ञान या बाबतीत आशेचा किरण दाखवतं. त्यांनी त्याचे टप्पे दिलेत, वेगवेगळ्या वयाच्या टप्प्यांवरती सुद्धा हे व्यसन जर आपण सोडू शकलो तर कर्करोगाची शक्यता कशी मावळत जाते किंवा कमी होत जाते. आणखीन एक घटक आपण ऐकलेला असतो, अनुवंशिकता. हे एक कारण सांगितलं जातं कर्करोगाचं. म्हणजे विचारलं जातं की तुमच्या घरात कोणाला cancer ची हिस्ट्री आहे का, तर हो, खरंच हे एक कारण आहे, वन ऑफ the reasons आहे, महत्त्वाचं कारण आहे. मग ते टाळता येणार नाही का? ते कसं टाळता येणार, कारण कुठे जन्म घ्यायचा हे आपल्या हातात नाहीये. पण टाळता जरी आलं नाही ना तरी त्याचा बळी न होण्यासाठी किंवा त्याचा संसर्ग आपल्याला होऊ नये यासाठी आपण काय करायला हवं हे या संदर्भात वाचायला मिळतं. अशी जागरूकता दाखवलेली अँजेलिना जोली, एक मोठी हॉलिवूडची प्रख्यात नटी जी आहे, तिची केस किंवा तिची गोष्ट आपल्याला वाचायला मिळते. आणि त्याबरोबरच कर्करोगाचं निदान झालेलं आहे आणि मग त्याच्याशी यशस्वीपणे झुंज देणारा क्रिकेटपटू युवराज सिंग, त्याच्याबद्दलची गोष्ट सुद्धा अगदी प्रेरणादायी आहे, वाचण्यासारखी, आपण जरूर वाचा. हे पुस्तक वाचताना वैद्यकीय परिभाषेमधले cancer शी किंवा आरोग्याशी संबंधित असलेले काही तांत्रिक शब्द, टेक्निकल वर्ड्स मला समजले. मुळामध्ये cancer चा जेव्हा वेगवेगळ्या प्रकारांचा आपण उल्लेख करतो तेव्हा त्याला नोमा असं एक सफिक्स लावलं जातं. ते कसं निर्माण झालं आणि मुळात cancer चं वर्गीकरण जेव्हा होतं तेव्हा त्याच्यामधला कुठला बरा होणारा असतो, बरा होण्याची शक्यता असते, न होणारा असतो, ते कसं ठरवलं जातं. आणि अर्थात या माहितीमध्ये सतत अपग्रेडेशन होत जातं, भर पडत जाते. ती लेखकांनी खूप छान पद्धतीने आपल्यासमोर आणली आहे. माणसाला घाबरवून टाकणारा हा जो रोग आहे हा बहुरंगी आहे, हा बहुढंगी असं लेखक म्हणतात, तो फसवा सुद्धा आहे. आणि त्यामुळेच काय होतं की प्रत्येक केस वेगळी असते. म्हणजे बघा, हे डॉक्टरांसाठी केवढं आव्हान असेल की या बाबतीतला डेटा एकत्र कसा करायचा. आणि जर प्रत्येक केसमध्ये वेगवेगळ्या गोष्टी आपल्या समोर येत असतील तर त्या आधारे उपचार पद्धती कशी शोधून काढायची, पण ती तशी शोधणारे, विकसित करणारे, त्यामध्ये सतत नवीन नवीन संशोधनाची भर टाकणारे अनेक डॉक्टर मित्र, त्यांची माहिती आपल्याला या पुस्तकात वाचायला मिळते. जेव्हा आपण म्हणतो की प्रत्येक केस वेगळी असते तेव्हा त्याचा आपण सकारात्मक अर्थ घेऊ शकतो, नकारात्मक सुद्धा घेऊ शकतो. म्हणजे एखाद्याच्या बाबतीत ही लक्षणं दिसली म्हणजे ती लगेच आपल्या बाबतीत दिसतील असं नाही, किंवा ती तशी दिसणार नाहीत असंही नाही.
आपण kimotherapy ऐकलेलं असतं, रेडिएशनबद्दल ऐकलेलं असतं. आता एक सांगते की रेडिएशनबद्दल मला महत्त्वाची गोष्ट अशी कळली की रेडियमचं आयुष्य सोळाशे वर्ष असतं. रेडिएशन कधी करावं लागतं, kimotherapy कधी सजेस्ट केली जाते, मग अर्थात त्याचे परिणाम. लेखकाने परिणाम शब्द नाही वापरलाय, उपप्रभाव असा शब्द वापरलाय, म्हणजे बहुतेक साईड इफेक्ट्स ज्याला आपण म्हणतो. मग ते परिणाम हे सुद्धा प्रत्येकामध्ये सारखे बघायला मिळत नाहीत. एक ढोबळमानाने त्यांनी दिलेत परिणाम कोणते होतात, कोणत्या अवयवावरती किमो घेतल्यावरती काय परिणाम होतो, पण याचा सुद्धा आपण सकारात्मक किंवा नकारात्मक विचार कसा करू शकतो. म्हणजे हे प्रभाव जाणवणं, उपप्रभाव जाणवणं हे त्या व्यक्तीच्या शरीरातल्या रोगाची तीव्रता असते, त्याची प्रतिकारशक्ती असते, त्याच्या मनाची जडणघडण असते आणि अनेक वेगवेगळे फॅक्टर्स त्यासाठी काम करत असतात. आणि काही समज असतात, काही गैरसमज असतात. म्हणजे आपण भराभर कर्करोग वाढतो, cancer हा भराभर हातपाय पसरतो हे वाचलेलं असतं, पण भराभर म्हणजे किती भराभर याचं मोजमाप शोधणारी एक व्यक्ती आहे. आणि त्यांनी शोधून काढले की अडीच वर्षामध्ये द्राक्षा एवढी गाठ. म्हणजे म्हटलं तर आपण हे पॉझिटिव्हली कसं घेऊ शकतो की तो आपल्याला विचार करायला, सावध व्हायला, हालचाल करायला अडीच वर्षाचा अवधी देत असतो. तर त्यावेळेला आपण सावध झालो नाही तर मग आपल्याला पुढच्या परिणामांना तोंड द्यायची तयारी ठेवायला लागते. खरं म्हणजे हे सगळं वाचण्यासाठी मन कणखरच करायला लागलं मला सुद्धा, पण मुळात लेखक म्हणतात तसं या पुस्तकामध्ये कर्करोगाबद्दलचा इतिहास आणि विज्ञान यांचा एक सुरेख ताळमेळ साधून त्यांनी हे जे भयवलय असतं ना ते धूसर करण्याचा खरोखर प्रामाणिकपणे तळमळीने प्रयत्न केलाय असं म्हणायला हरकत नाही. तेव्हा एकशे ब्याऐंशी पानांमध्ये सामावलेली कर्कविज्ञानाची ही गोष्ट आपण जरूर वाचा. आणि माझ्या हातात जी आवृत्ती आहे ती दोन हजार एकवीसची आहे. ही गोष्ट आपल्याला कशी वाटली याबद्दलचा अभिप्राय आम्हाला जरूर कळवा. तोपर्यंत इथेच थांबते आणि आपला निरोप घेते.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.